लाडक्या बहिणीला रक्षाबंधनपूर्वी मिळणार लाभ, पालकमंत्री हसन मुश्रीफ. कोल्हापूर जिल्ह्यात दोन लाख अठ्ठावन्न हजार अर्ज प्राप्त. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींना येत्या रक्षाबंधनपूर्वी योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचे राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. त्यांनी कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेतला.
परवा झालेल्या विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेटच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा अर्थनियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी राज्याच्या महिलांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मला वाटते अतिशय चांगली योजना जाहीर केली. हा जिल्हा आज एक लाख तीस हजार ऑनलाईन फॉर्म भरले गेलेले आहेत. त्याशिवाय घराघरातून जे सुशिक्षित लोक भरणारे आहेत किंवा अनेक पक्ष आपले कॅम्प घेत आहेत, अनेक लोक यातून नोंदणी करत आहेत, यामधून हा आकडा बराच मोठा असेल. मला वाटते आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा यामध्ये अर अग्रसर आहे. एक विवाहित महिला कुटुंबातील आणि एक अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. शासनाचं उद्दिष्ट आहे की पंधरा ऑगस्टला देशाचा स्वातंत्र्य दिन आपण झेंडावंदन साजरा करणार आहोत करून आणि एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, त्यापूर्वी या लाडक्या बहिणींना ही भेट देण्याची योजना आहे. मला वाटतं या योजनेचा लाभ सर्व महिलांनी चांगल्या पद्धतीने घ्यावा अशी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या जिल्हास्तरीय समितीचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना करतोय.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.